नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते तीन टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. मध्ये सेंटरमध्ये तीन ते एक टिपक्याला आपल्याला एक बॉक्सचा आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी केसरी रंग घेतलेला आहे आणि आता पूर्णपणे केसरी रंग भरून तयार झालेला आहे. आणि प्रत्येकात आता आपल्याला बॉक्सच्या वरच्या बाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे, आजूबाजूला त्रिअँगलचे आपला. त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला हाफ सर्कल आकारने जोडून तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक चारी बाजूचा आपण वरच्या बाजूला हाफ सर्कल आकारने दोन गोल आकार केलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी मोरपंखीचे रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता आणि चारी बॉक्समध्ये आपल्याला मोरपंखीचे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. रोज तुम्हाला नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील आणि बेल आयकॉनवर प्रेस करा न विसरता. चला आता चारी बॉक्समध्ये आपण रंग भरून तयार केलेला आहे आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला. अगदी छोटी रांगोळी आहे, दाराबाहेर काढण्यासाठी पटकन होणारी रांगोळी आहे. आणि आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक टिपके दिसतोय, ते आपल्याला आतमध्ये त्रिअँगलचे रेष ओढून घ्यायचं आहे आणि आजूबाजूला आपल्याला दोन्ही बॉक्सचं जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. तुमची तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. आणि आता चारी बॉक्समध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. आता बघू शकाल वरच्या बाजूचा आपला दोन्ही रंग भरून तयार झालेला आहे आणि आता खालच्या बाजूला सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता किती सुंदर दिसत आहे आपलं छान छोटीसं एक सुंदर फुलं तयार झालेलं आहे आणि आता आपण रंग भरून सुद्धा तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल चारी बॉक्समधला आपला रंग भरून तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी पिवळा रंग घेतलेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि आता अगदी मोठी टिपक्याने एक फुलाचे आकार तयार करून घेत आहे. त्यानंतर वरच्या बाजूला पिवळ्या रंगाच्या बॉक्सच्या वरच्या बाजूला एक फुलं तयार करून घेतलेलं आहे. त्रिअँगलच्या रेष सोडून वरच्या बाजूला हाफ सर्कल आकाराने दोन्ही बाजूचे जोडून घेतलेला आहे आणि वरचे एक छोटासा पाना काढून घेतलेला आहे. आणि आता चारी बाजूचंही तयार झालेला आहे. त्यानंतर ह्याच्या आतमध्ये आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला मी गुलाबी रंग भरून घेत आहे आणि वरच्या बाजूला हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता चारी बाजूला आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. अगदी सोपी रांगोळी आहे, दाराबाहेर काढण्यासाठी पटकन होणारी रांगोळी आहे. ज्यांच्या हात वळत नाही त्यांनी आरामात ही रांगोळी काढू शकतात. नक्की काढून बघा. तर सकाळी उठले की पटकन आपला दोन मिनिटात रांगोळी तयार होणारा रांगोळी आहे. खूप सुंदर रांगोळी आहे आणि पटकन होणारी रांगोळी आहे. चला आता ही पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आता मोरपंखीचा रंग भरून घेतलेला आहे. त्याच्या वरच्या बाजूला मी कमळ काढून घेत आहे. आता प्रत्येक चारी बाजूला आपल्याला कमळ काढून तयार करून घ्यायचं आहे.
आता वरच्या बाजूला सुद्धा आपण अशाच प्रकारे मध्ये सेंटरमध्ये एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कमळाची पाकळ्या काढून घ्यायचा आहे. आता बघू शकाल तुम्ही, मी टोटल सात पाकळ्यांचं कमळ काढून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर ह्याच्यापेक्षा मोठीसुद्धा काढून घेऊ शकता. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला कमळ तयार झालेला आहे. बघू शकाल चारी बाजूला आपण कमळ तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. त्यानंतर वरच्या बाजूला कमळाच्या पाकळ्या आजूबाजूला काढून घेतलेला आहे. अगदी वरच्या बाजूला मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. खालच्या बाजूला जागा सोडलेला आहे. त्यानंतर आजूबाजूच्या गोलाकारचे पानं काढलेलं आहे, तिथं आपण दुसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आवडले तर नक्की एक लाईक करा. चला आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आता पूर्णपणे आपलं रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करून कळवा. आणि कोणत्या प्रकारच्या रांगोळी हव्या ते सुद्धा मला कमेंट करून कळवा, मी काढून दाखवायचा प्रयत्न करेल. चला आता ही रांगोळी पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. उद्या भेटूया असंच एक छान सुंदर सुरेख रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.